हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिलेपिल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सगळ्यात अगोदर सगळ्या ताई दादा काका काकूंना शुभ सोमवार. सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा सोमवारचा ब्लॉगिंगची सुरुवात मस्त अशा महादेवाच्या दर्शनाने केलेली आहे आणि I hope तुम्हाला सुद्धा व्हिडिओ थ्रू आपल्या भोलेबाबांचं दर्शन घडलेलं आहे. आणि सोमवारच्या दिवशी सकाळ सकाळ एकदा मंदिरात पूजा झाली की सगळं वातावरण अगदी पॉझिटिव्ह, सगळीकडे एकदम एकदम पॉझिटिव्ह, म्हणजे असं वातावरण इतकं छान होतं ना की एकदम हवा हवा असं प्रसन्न प्रसन्न वाटतं. कुठलंही काम करायला अगदी छान अशी एनर्जी येते. निदान सोमवारच्या दिवशी तरी. तर आजचा ब्लॉग आहे ना हा आजच शूट केलेला आहे आणि आजच अपलोड करते, कारण काल ब्लॉग शूट करायला अजिबात वेळ मिळाला नाही. त्यानंतर इथं थोडंसं हळदीचं दूध करायचं काम चालू आहे. तर लाईव्हमध्ये बोलून बोलून स्वातीचा बराचसा घसा हे होतो आणि त्यामुळे मग सध्या एवढ्यामध्ये ना कंटिन्यू दोन टाईम हळदीचं दूध एक एक कप ती घेते, कारण हळद पिलेली म्हणजे घशासाठीच नाही, हळदीचे कितीतरी रामबाण उपाय आहे, किती छान असं इफेक्टिव्ह हळदीचे सगळ्याच आपल्या बॉडीवरती परिणाम दिसून येतात, स्किनसाठी सुद्धा, पुन्हा काही दुखण्यांसाठी सुद्धा. तर अँटीबॅक्टेरियल सुद्धा आहे हळद. तर अशा काही याच्यासाठी खोकला आला किंवा कुठं काय आलं तर हे हळदीचं दूध घरामध्ये असतंच. मुलांना पण तिथं थंडीत तर कंपल्सरी हळदीचं दूध मुलांना आम्ही देत असतो.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला काम आवरलंय आत्ता आणि म्हटलं चला आता आपल्याला आता बऱ्याच दिवसाची आपण उखाण्याची स्पर्धा घेतली होती, त्याचा आज फायनल आज म्हणलं होतं आपण की वीस तारखेला आपण त्याचा फायनल विनर काढणार आहे. तर म्हटलं चला आज ते विनर तुम्हाला घोषित करावा.
तर बऱ्याच ताईंनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं, कन्फ्यूज झालं की नंबर कुणाला द्यावा, त्याच्यामुळे आम्ही काय केलं की हे सगळं तुमच्यावरती सोडलं होतं की वोटिंगवर डिपेंड राहणार आहे की सगळ्यात जास्त ज्या उखाण्याला लाईक्स किंवा सगळ्यात जास्त ज्या उखाण्याला वोटिंग येईल त्या ताई ह्या कोण होणार उखाण्यांची राणी या स्पर्धेच्या विनर ठरणार आहेत. तर सगळ्या ताईंना उत्सुकता लागलेली असणार की कुणाचा नंबर येतोय, नेमकं कोण होणार आहे उखाण्यांची राणी. तर फायनली मग आज आपण वीस तारखेचा अनाउन्समेंट करणार होतो. आज आहे वीस तारीख आणि सोळा नंबरचा उखाणा सोनाली जगताप ताई असं त्यांचं नाव आहे. तर त्या ताई आपल्या उखाण्यांच्या स्पर्धेच्या विनर ठरलेल्या आहेत. खरं तर आहे ना सगळ्याच ताईंनी खूप छान उखाणे घेतले, पण वोटिंगवर पूर्णपणे टोटली आम्ही सोडलेलं होतं तुमच्यावरती. तर सोळा नंबरच्या उखाण्याला म्हणजे सोनाली जगताप ताई यांच्या उखाण्याला जास्तीत जास्त प्रमाणात लाईक्स आले आणि कमेंट्स आल्या. त्याच्यामुळे मग आपल्या उखाण्यांच्या राणी या कॉम्पिटिशनच्या विनर सोनाली ताई ठरलेल्या आहे. कॉंग्रॅच्युलेशन सोनाली ताई.
तर खरं तर ना तसं पाहायला गेलं तर सगळ्याच विनर झाल्यात असं मी म्हणन. कारण की काय आहे की म्हणजे तुम्हाला कसली अपेक्षा न करता तुम्ही एवढं म्हणजे आवरून सगळं व्यवस्थित उखाणे तयार केले, व्हिडिओ तयार केला, शेअर केला, याला महत्त्व आहे. पार्टिसिपेट घेण्याला महत्त्व आहे. नंबर कुणाचा येऊ हे मी या मताची आहे, कारण त्याला महत्त्व आहे, त्याला इंटरेस्ट नाही म्हणजे इंटरेस्ट पाहिजे कोणत्याही गोष्टीला हो, तर त्या गोष्टी होतात. तर पार्टिसिपेट केलं त्यालाच महत्त्व आहे. आणि आता तुमच्यावर डिपेंड सोडल्यामुळं आता त्या ताईंचं सगळ्यांना म्हणजे सग त्याच त्या उखाण्याला सगळ्यात जास्तीत जास्त लाईक आले, त्याला जास्तीत जास्त कमेंट्स आल्या, त्याच्यामुळे आता आपल्याला साहजिक की त्यांनाच नंबर द्यावा लागेल. तर सोनाली ताई तुम्ही जर व्हिडिओ पाहत असल्या तर आता तुम्ही म्हणा ऑफकोर्स आज तुम्ही व्हिडिओ पाहणारच, कारण तुम्हाला माहिती आहे आज म्हणजे आजचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये विनर काढणार आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन आपलं खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा ऑल पूर्ण ॲड्रेस दिला तरी पण चालणार आहे.
किंवा नंबर आहे आपला, बुकिंग नंबर आहे आपला साडीचा आणि ज्वेलरीचा, त्याच्यावरती जर तुमचा ॲड्रेस, नाव, नंबर सेंड केला तरीही चालेल.
हो,
कन्फर्मेशन मध्ये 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 म्हणजे तुम्हीच आहे त्याचा एक तुमचा फोटो पण पाठवा, किंवा मग डायरेक्ट कॉल करून जरी बोलल्या तरी पण चालेल.
नाहीतर मग ॲड्रेसमध्ये असं लिहा की मी सोनाली जगताप उखाण्यांच्या राणीच्या कॉम्पिटिशनमध्ये मला प्राईज फर्स्ट मिळाले, हा माझा ॲड्रेस आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला आमच्यातर्फे छान असं सुंदर मस्त उखाण्याच्या राणी स्पेशल तुम्हाला गिफ्ट दिल्या जाणार आहे, ते तुमच्या ॲड्रेसवर घरपोच येईल. तर बाकीच्या ताईं सगळ्याच ताईंनी खूप छान उखाणे घेतले. खरं तर आम्हाला सगळ्यांचेच उखाणे आवडले. सगळ्या ताईंनी आम्हाला पाठवला व्हिडिओ करून, त्याबद्दल सगळ्या ताईंचे मनपूर्वक आभार आणि thank you so much.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस पाहिले ना ते कन्फ्युज झालो आम्ही की म्हणजे इतके छान छान उखाणे ताईंनी बनवले होते स्वतःचे सेल्फ. मेन मीन्स कॅमेरा समोर बोलणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे, कॉन्फिडन्स पाहिजे तितका. पण काय करणार आता, ऑडियन्सवरती पूर्णपणे डिपेंड होतं. आणि ऑडियन्सनी सोळा नंबरचा उखाणा म्हणजे सोनाली ताईंचा उखाणा सिलेक्ट केला, तर त्यांना आम्हाला काय म्हणतात विनर घोषित करावं लागलेलं आहे.
तर सगळ्या ताईंचं अगदी मनपूर्वक आभार आणि thank you so much. तुम्ही एवढा वेळात वेळात वेळातला वेळ काढून व्हिडिओ तयार केला आणि इकडं नंबरवरती शेअर केला. तर चला काय असेल ते असं. तर सोनाली ताई कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आमच्या जंगल विलाच्या परिवाराकडून आणि आपल्या सगळ्या यूट्यूबच्या ऑल फॅमिलीकडून तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. तर तुम्ही तुमचा ॲड्रेस त्याच्यावरती पाठवा.
आणि ताई तुमचा एक फोटो सुद्धा पाठवा एक चांगला.
चला त्याच्यानंतर की एक दोन वेळेस एखादं एक दोन ताईंनी विचारलं होतं की हेअर स्पाची नेमकं तुम्ही क्रीम कोणती वापरता तर ते दाखवा. खरं तर त्या ब्लॉगमध्ये मी म्हणलं दाखवीन आणि मी विसरून गेले होते. तर ती क्रीम तुम्हाला मी दाखवते की सिम्पल आहे, तसं पंधरा वीस मिनटं केसांचे बट घेऊन त्याला मालिश करायची आणि त्याच्यानंतर पंधरा पंधरा वीस मिनिटांनी धुवून टाकायचं. तर आता
नॉर्मल पाण्याने वॉश करायचं, शॅम्पू वगैरे वापरायचा आणि छोट्या छोट्या सेक्शन मध्ये क्रीम चांगली आहे. दोन बोटांच्या मध्ये केसांचे सेक्शन घेऊन अशी छान मसाज करायची एंड पर्यंत. रूट्सला म्हणजे स्कॅल्पला लागू नाही द्यायची, फक्त रूट्सच्या थोडंसं वरून अर्धा ते एक इंच सोडून आपल्याला छान असं एंड पर्यंत हे करून घ्यायचं, मसाज करायचं.
तर आता ती कशासाठी की आपल्या केसांना प्रोटीन मिळावं त्याच्यासाठी ती क्रीम असती आणि त्याच्यासाठी ती स्पा केलं जातं. तर पार्लरमध्ये सगळ्यात किती रेट आहेत त्याच्यामुळं जर घरच्या घरी जर अशा पद्धतीची क्रीम आणून जर आपण करू शकतो तर छानच.
आणि शिवाय लॉरियलचं आहे ते क्रीम चांगली आहे.
तर याने काय होतं दाखवते मी तुम्हाला तो डब्बा कितीला भेटतो, प्राईस वगैरे सगळं. तर मेन म्हणजे मग केसांना प्रोटीन मिळाल्यामुळं केडा डॅमेज पण असतो तो निघतो आणि म्हणजे थोडीशी थोड्याशा प्रमाणात गळती वगैरे पण त्यांनी कमी होते, केसाला वाढ येते म्हणजे नॉर्मल प्रमाणात असं आहे त्याचं. तर चला दाखवते तुम्हाला ती क्रीम.
तर हे पहा, लोरियलची ही स्पा क्रीम आहे. आठशे रुपये ह्या क्रीमची किंमत आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचदा तुमचं स्पा होईल. करताना फक्त व्यवस्थित करायचं, लिमिट ठेवायचं, पंधरा मिनिट पंधरा ते वीस मिनिटाच्या वरती जास्त केसांना ठेवायचं नाही, काही साईड इफेक्ट्स वगैरे नाहीये, पण करून पहा, छान आहे ही क्रीम स्पाची.
हो, तर तुम्हाला घ्यायची असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या अथवा नाव सांगितलं तरी सुद्धा मिळणार आहे कॉस्मेटिक्सच्या दुकानामध्ये. तर याच्यामध्ये मी म्हणते आठ सात आठ वेळेस आरामशीर स्पा म्हणजे होईल.
हो,
तसं एका वेळी पार्लरमध्ये आठशे ते हजार रुपये, बारा दीड दीड हजार रुपयेपर्यंत द्यावे लागतात. पण याच्यामध्ये जर आठशे रुपये हां केसांच्या डिपेंड याच्यावरती डिपेंड असतं लांबीवरती की किती रेट ठरतात.
डिपेंड ऑफ केसांची लेंथ.
तर चला असो.
तर चला, त्यानंतर ना आता स्पाची क्रीम बद्दल तर तुम्हाला सगळं समजलं असेल. त्यानंतर ऑफिसच्या कामानिमित्त तुमची दाजी थोडंसं बाहेर गेलते कच्छ भुज गुजरात या साईडला, तर तिथं छान असे ते फिरलेत त्यांची टीम ते, आणि त्यांनी सुद्धा म्हणजे आश्चर्य आम्हाला ह्या गोष्टीचं की त्यांनी पण तिथे जाऊन ब्लॉगिंग केलंय, बरेचसे छान व्हिडिओ वगैरे व्हिडिओज वगैरे काढून आणले, तर ते तुमच्याशी आम्ही शेअर करतोय कंटिन्यू ह्याच व्हिडिओमध्ये पुढं, तर नक्कीच पहा.
हा
आणि तिथले प्लेस म्हणजे खूप छान छान ठिकाणी ते फिरले, तर गुजरातपर्यंत तर मी फिरलेले आहे, पण तिथनं पुढं कच्छ भुजला नाही. तर छान असे व्हिडिओज त्यांनी काढून आणलेले आहेत.
हो, तर आता मी तर पूर्ण बघितलं नाही बरं का, असं ढकलून ढकलून बघितलंय, पण आता मी बघणार आहे पूर्ण. तर कसं केलंय कसं काय, त्याच्यामध्ये सुंदर सुंदर मोर वगैरे खूप सुंदर ठिकाण आहे.
खूप छान छान जागा,
व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून पहा तुमचं मन अगदी फ्रेश होणार आहे की ते पूर्ण ते वातावरण, ते क्लायमेट, तिथलं सगळं जे पण काय आहे ते पाहिल्याच्या नंतर अगदी म्हणजे खुश होऊन जाणार आहेत तुम्ही. तर व्हिडिओ स्किप न करता पहा की आणि कसं केलंय दाजींनी व्लॉगिंग ते पण नक्की सांगा.
<laughs> थोडंसंच केलंय, बाकी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर चला,
हॅलो गाईज, तर आम्ही काही कामानिमित्त गुजरातला आलो होतो. गुजरातला मोरबीमध्ये थोडंसं आमचं सगळ्यांचं काम होतं. तर मोरबीमधून पुढं नलियामध्ये माझे मावस सिस्टर असल्यामुळे मी त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. काय गरज आहे का ते यांना तर सर्व ओळखतात योगेश यांना. ते दाजी दाजी एअरफोर्समध्ये आहेत. तर मग त्यांच्याकडे आम्ही अं, भेटण्यासाठी आलो. त्यावेळेस त्यांच्या नजदीकच एक सुथरी नावाचं बीच आहे. पहा किती सुंदर बीच इथं. म्हणजे बिलकुल त्यामध्ये कोणी क्लाउड नाही, क्राऊड नाही, काय नाही, बिलकुल एकदम शांतता आहे. म्हणजे जस्ट लाईक अ प्रायव्हेट beach आहे. म्हणजे कुणी पण नाही येऊ शकत तिथं, थोडं एअरफोर्स एरियाच्या आतमध्ये असल्यामुळं. पण अं, त्यामुळे आम्ही सगळे आता सकाळी मॉर्निंग मॉर्निंगला एन्जॉय करतोय. ब्रेकफास्ट टाइम बरोबर आणलाय. ते पहा आमचे छोटे खेळते. आणि घरच्यांना म्हणजे ऑफिशियल कामानिमित्त आलतो म्हणून घरच्यांना घेऊन नाही आता आलं. आता निश्चितच पुढच्या वेळेस त्या दोघींना मी घेऊन येईन. माझा भाऊ पण सुट्टीवर आल्यावर. चला, ओके बाय.
इथं काय झालेलं आहे, डायरेक्ट जागा होते लाटलेली ती लाटली लांबून मागे जाते. ऐक नाही, पाणी माग माग जात असेल ना संध्याकाळी. हो हो हो, काय बरं पण कसं लांब.
हे स्वामीनारायणाचं लाईव्ह दर्शन. हरिकृष्ण, श्री हरिकृष्ण महाराज, श्री नारायण भगवान आणि श्री नर भगवान. हे स्वामीनारायण मंदिर भुजमध्ये आहे. हे घनश्याम महाराज, श्रीकृष्ण आणि राधाजी. सुंदर अशा कलाकृतीने बनलेलं हे मंदिर. सुंदर अशी कलाकृती केलेली आहे पहा मंदिराची. एव्हरी कॉलम पहा किती कोरीव आणि राखीव काम केलेले. सर्व स्ट्रक्चर मार्बलमध्ये आहे. खूप मोठं आणि सुंदर मंदिर आहे हे. भुजमध्ये, गुजरातमध्ये भुजमध्ये स्वामीनारायण टेम्पल आहे, जिथं की आपले आपण पाहिलं श्री हरिकृष्ण महाराज, श्री नारायण भगवान, श्री नर भगवान, घनश्याम महाराजजी, श्रीकृष्ण, राधाजी आणि घनश्याम महाराज या सर्वांचे मंदिर आहेत. अशा प्रकारचा हा परिसर आहे, खूपच सुंदर.
तर ताईंनो, थोडक्यात जसं पॉसिबल होईल तसं तुमच्या दाजींनी छान असा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. तर पहा किती मस्त इथलचा नजारा आहे. सगळीकडे पतंगच पतंग उडतायत आणि स्पेशली ह्या महिन्यामध्ये लोक तिकडं फिरायला जातात.
पहा आता रन ऑफ कच्छचा सनसेट होतोय.
तर थोडक्यात राजस्थानचं तुम्हाला जसं होईल तसं दर्शन तुम्हालाही आणि आम्हाला सुद्धा व्हिडिओ थ्रू झाले.
हे पहा, इथं आज मकर संक्रांती असल्यामुळं खूप लोक पतंग उडवीत आहेत.
अगदी छान वाटतंय पाहिल्याच्या नंतर.
हे पहा.
तो सनसेट पहा किती छान दिसतोय, सनराईज सॉरी. आणि किती आकाशामध्ये सगळीकडे पतंगच पतंग दिसत आहेत अगदी सगळे. म्हणजे लोक स्पेशल तिथं पतंग उडवण्यासाठी त्या दिवशी गेले होते असं वाटतंय.
त्यानंतर पहा, ही सगळी सरसोचं शेती, सरसो म्हणजे आपली जी मोहरी, मोहरीची शेती, मस्टर्ड पण ज्याला म्हणतात. तिथून पहा किती छान वाटतं. याच्यामध्ये बरेचसे लोक रील्स पण काढून अपलोड करतात इन्स्टावरती, फेसबुकवरती. तर हेच ते छोटे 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 शक्यतो पंजाबमध्ये पाहायला मिळतात हे सरसोची सरसोची शेती. आपल्या इकडं पण येते, पण क्वचित असते, इतकी काही जास्त प्रमाणात दिसत नाही मोहरी केलेली. पण पंजाब साईडला आणि राजस्थान साईडला मला नव्हतं माहिती की सरसोची शेती असते म्हणून, पण मी आज पहिल्यांदा पाहिली. पण पंजाबला तर भरपूर पाहिलेली आहे सरसोची शेती. किती छान वाटते पहा हे शेत, पिवळं पिवळं पाहायला एक अगदी सुंदर दिसतंय.
फोटो तिथं सूर्य येतावरच माझे फोटो. ते दहा मिनिटात जाणार आहे आता. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा बाळा.
तर या बीचवर बिलकुल क्राऊड नसल्यामुळं हे पाणी का किती साफ आहे, म्हणजे बिलकुल पण कुठल्याही प्रकारची गंदगी या समुद्राच्या या बीचवर नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय होतो, जिथं क्राऊड आहे तिथं गंदगी होते. गंदगी कोण करतं? आपणच करतो. त्यामुळे आपण कुठं बी सीशोरला किंवा कोणत्या पण बीचला गेलो तर तिथं गंदगी करणं टाळलं पाहिजे, किंवा कचरा फेकणं किंवा असं क- म्हणजे वेस्टेज वेपर चिप्स पॅकेट्स हे ते एक्सेट्रा जे बी फेकणं टाळलं पाहिजे. ह्या बीचवरूनच कळतंय आपल्याला की बीच स्वतः खूप सुंदर आहे आणि स्वच्छ आहे, पण आपण जे फैलावल्या गंदगीमुळे बीच काही खराब होतात, त्या गोष्टी कुठंतरी आपणच टाळल्या पाहिजे. पहा, ते जिवंत एक्झाम्पल आहे. पहा या बीचचं पाणी किती सुंदर आहे. हा एक प्रायव्हेट बीच टाईपच आहे.
मांजा आहे खायला मांजा.
ही स्वाम हे पहा, ही स्वामीनारायण मंदिराची एंट्री आहे. अशा प्रकारच्या स्टेप आणि हे पूर्ण मंदिर आहे. हे पहा हा परिसर. हे पहा एंट्रन्सला गौमाताचे असे स्टॅच्यू ठेवले आहेत. तो मेन एंट्री एंट्री गेट आहे, हा एंट्री होते. अशा प्रकारची छोटंसं गार्डन आणि एक भव्य असा खूपच सुंदर परिसर आहे. नक्कीच कधीतरी गुजरातला भुजला आले तर नक्कीच ह्या मंदिराला व्हिजिट करा, खूप मन प्रसन्न होतं.
ईशोवरती बघ ना, ईशो.
मंदिर आहे. पहा किती सुंदर कलाकृती. याच्या एव्हरी आणि इच कॉलमला किती सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे. ती स्वामीनारायणाची मूर्ती आहे बरोबर समोर. तुम्हाला दर्शन देतो.
तर पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जसं पॉसिबल होईल तसं तुमच्या दाजींनी थोडंसं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर फर्स्ट टाईम त्यांनी हे ब्लॉगिंग केलं आहे, म्हणजे स्वतः एकटे असताना, बाकी आमच्याबरोबर तर बोलतातच, पण स्वतः एकटे असताना टीमबरोबर फिरायला म्हणजे ऑफिसच्या कामानिमित्त गेले होते आणि तसंच थोडंसं त्यांनी शूट करून आणलंय. तर आम्ही तर पाहून फार एन्जॉय केला. I hope तुम्ही सुद्धा पाहून एन्जॉय केला असेल. राजस्थान मला पहिल्यांदा मी म्हणजे असं आपण टी व्हीमध्ये वगैरे पाहतोच, पण स्वतः ह्यांनी सगळं काढून आणल्याच्या नंतर पाहिलं. अगं दम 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 घेते तुला दम, चल चल चल, लागलं ग पायाला, चल
<laughs> जा ना आता, बस ना बाई. बाई काय नेट आहे. Bye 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 bye. देवा देवा देवा. अरे हळूच
लगते. अगं बस, लय आवडतं तिला झोक्यावर बसायला. आम्ही येऊन बसले का लगेच पळत येणार. झोक्याचा असा थोडा आवाज आला किंवा लांबून पाहिलं, बांधलेली जरी असली ना लगेच तिकडून म्हणणार मला सोडा, मला खेळू द्या झोका. असं बसून तिला लय आवडतं झोका खेळायला.
हा यांना आवडत आणि मला अजिबात, मला जास्त वेळ झाला की मला जमत नाही. मला लगेच पोटात कस तरी होतं, काय माहिती काय होतं ते, मला जमतच नाही. आणि यांना नको घेऊ म्हणलं झोका, हिला झोका लागतो तिला झोका लागतो, त्याच्यामुळे मी यांच्यात राहा बसत नाही.
आणि हिला फक्त शोला बसायचं, मग झोक्यावर बसल्या थोडाफार झोका पाहिजे ना ग. तू झोक्यावर बसली का ती लगेच अशी दाबून धरती खालती, ती झोका नाक घेऊ झोका नाक घेऊन तिला आणि मला दोघींना लागतो.
असं नाही. हम्म आणि मला नाही लागत.
जाऊन दे.
तिला फक्त डोक्यावर शोला बसायचं असतं स्वातीला, तीन मला कसं तरी होतं चक्कर आले. आणि आणि तसं जास्त घेतल्यावर मला पण होतं, पण थोडासा आपला बसायचं तर कशाला झोक्यावर. मग आमच्या छोटू बाईला मला आवडतं बाई असं झोक्यावर बसून झोका खेळायला.
तुम्ही बसा दिवसभर बसा.
<laughs> दिवसभर बसा.
आणि चला तर चला आज काय झालंय की मेन मीन्स लोड लय आलेला आहे, त्याच्यामुळे आज ब्लॉगिंग मध्ये आज काही आम्ही जास्त काही घेतलं नाही, कारण आज रोशनी मॅडम सुट्टीवर होत्या, त्यामुळे लोड इतका आला ऑर्डरचा आणि ते सगळं, त्याच्यामुळे चला आजचा व्हिडिओ.
आता बऱ्याच ताई आम्हाला विचारतात की ताई साडी कशी ऑर्डर करायची, ज्वेलरी कशी ऑर्डर करायची, आम्ही कधी ऑनलाईन केलेलं नाही. ताईंनो कमेंट बॉक्समध्ये आपला साडी आणि ज्वेलरी बुकिंगचा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा. आमचा स्टाफ तुम्हाला सगळं काय असेल ते सांगतात त्याच्याबद्दल डिटेल. नाही मेसेज द्वारा कळालं तर कमेंट फोन सुद्धा करू शकता, पण शक्यतो मेसेजच करा, कारण मेसेजला लवकर रिप्लाय दिला जातो, फोनला रिप्लाय दिला जात नाही. तर सिम्पल प्रोसेस आहे ऑर्डर करण्याची, इतकी काही हार्ड नाहीये. मेसेज करून जी साडी जी ज्वेलरी तुम्हाला फोटो पाठवले जातात किंवा तुमच्याकडे जर लाईव्ह पाहिलेला असेल त्याचा स्क्रीनशॉट असेल तर स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि ऑर्डर बुक करू शकता. तर चला हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा.
आणि हो, दाजींची ब्लॉगिंग कशी वाटली ते सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात मग उद्याच्या व्हिडिओमध्ये.
राजू भाऊला आम्हाला ब्लॉग करायला लावायचंय, हे तर थोडे थोडे रुळले चला, पण राजू भाऊ काय रुळणार आता आमचे.
<coughs> ते काय रुळणार, जाऊ द्या, जावा रुळते तवा, कारण कोणावर लोड देणं चांगलं नाही. तर चला असो, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या अगदी मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.